पण प्रेक्षकांचा असा प्रश्न आहे की अक्षया कधी दिसणार, तर काय आज त्या निमित्ताने काय आवडेल सांगायला?
त्या निमित्ताने असं सांगायला आवडेल की गायब नव्हते झाले कुठेही, काही काही कामं चालू होती.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठी अवॉर्डचं यंदाचं पंचवीसावं वर्ष आहे आणि त्याच निमित्ताने आज रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी hardeek joshi आणि Akshaya Deodhar Joshi. Hi, कसे आहात?
Hello, hi. कमाल, मस्त,
मस्त मस्त एकदम.
खूप छान दिसताय आणि आज नॉमिनेशन पार्टी आहे आणि छान ऑरेंज थीम आहे. कसं वाटतंय एक सगळ्यांना भेटून?
खूप कमाल. बऱ्याच वर्षांनंतर पुन्हा एकदा झी मराठीवर आलोय, सो मजा येते.
कॉम्प्लिमेंट दिलीस अक्षयाला, एवढी सुंदर दिसते.
द्यायची गरज आहे का? म्हणजे मला वाटतं की कॉम्प्लिमेंट द्यायची गरज नाही, कारण एकमेकांच्या चॉईसमध्ये आम्ही इन्व्हॉल्व असतो. आणि एक मी म्हणजे मी तर विचारल्याशिवाय काही घालत नाही. आ- आधी आईला विचारल्याशिवाय काही घालत नव्हतो आणि आता हिला विचारल्याशिवाय मी काही घालत नाही. म्हणजे हो, म्हणजे सगळं हेअरस्टाईल असो, शूज असो, काय ज्वेलरी घालायची असेल तर ती असेल, सगळं मी विचारूनच घालतो. त्यामुळे माझे डिझायनर ती असं म्हणायला हरकत नाही.
दोघांना आज एकत्र बघून फार छान वाटतंय. पण मला ऐकायला आवडेल की मालिकेनंतर लोकांनी इतकं मिस केलंय तुम्हाला दोघांना, जोडीला पण आणि अक्षया तुला सुद्धा, हार्दिकला सुद्धा. हार्दिक मध्यंतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटीला आला होता, पण प्रेक्षकांचा असा प्रश्न आहे की अक्षया कधी दिसणार, तर काय आज त्या निमित्ताने काय आवडेल सांगायला?
त्या निमित्ताने असं सांगायला आवडेल की गायब नव्हते झाले कुठेही, काही काही कामं चालू होती किंवा थोडंसं व्यवसायात गेले होते, परंतु लवकरच झी मराठीवर दिसीन तुम्हाला. कशी काय हे सगळं सरप्राईज आहे, पण लवकरच येईन परत.
क्या बात आहे. आणि अक्षय, माझ्या असं कानावर आलंय की जाऊबाई जोरात पुन्हा येत आहे, सेकंड सीझन येते, तर खरं आहे का हे? मला आज आवडेल तुला विचारायला.
अं, जाऊबाई गावात सीझन टू नक्की यायला तर हवा. अं, लोकांची पण ती, प्रेक्षकांची पण तीच इच्छा आहे, माझी पण ती इच्छा आहे. आणि अं, शेवटी सगळं झी मराठीच्या हातात आहे. आणि अं, झी मराठीने मला कधीही बोलवलं कुठल्याही कामासाठी तरी मी चोवीस तास तयार आहे. मला कधीही तुम्ही बोलवा, मी झी मराठीसाठी यायला कधीही तयार आहे. आणि अं, नक्कीच म्हणजे मला तर पर्सनली आवडेल जाऊबाई गावात पर्व दोन करायला, कारण की आपली संस्कृती परंपरा ही सातत्याने लोकांपर्यंत पोचली पाहिजे, नवीन नवीन पिढीपर्यंत पोचली पाहिजे. आणि झी मराठीने ते पाऊल उचलले, मला असं वाटत नाही की झी मराठी पाऊल पुन्हा मागे घेईल ते. त्यामुळे बघूया, सगळं आता परमेश्वराच्या हातात आहे आणि झी मराठीच्या हातात आहे. <laughs>
क्या बात आहे. आज तुम्ही असे छान घरच्या कार्यक्रमाला आल्यासारखं वाटत असेल ना सगळ्यांना, म्हणजे जे आपण एकमेकांना किंवा मालिकेच्या निमित्ताने सगळे असे झगामगा साड्या आणि तो एक वेगळा सगळा लुक असतो आणि आज सगळ्याच एकदम मस्त वेस्टर्न आपापल्या लुकमध्ये येते. कसं वाटतंय आज?
हो, करेक्ट.
एकदम वेगळंच वाटत असेल ना सगळ्यांना बघून?
छानच वाटतंय ऑफकोर्स, कारण झी मराठीची फॅमिली ही फॅमिली आहे, त्यामुळे सगळ्यांना भेटून पुन्हा आनंदच होतोय, मजा येते.
म्हणजे काही अं, नवीन अं, परिवारात सामील झालेले आहेत. आम्ही जवळजवळ गेले आठ नऊ वर्ष झी मराठी बरोबर आहोत. त्यामुळे अं, छान वाटतं ना की घरात म्हणजे असं घरच आहे हे, की अं, घरातून पत्रिका येते की बाबा या लवकर, कार्यक्रम आहे आपल्या घरचा, असं घरचंच वातावरण आहे सगळं. आणि अं, मला असं वाटतं की कितीही ग्लॅमर असू देत, पार्टी ग्लॅमर असू दे, कितीही असू दे, हा जो रंग आहे ना यात सगळं. त्यामुळे अं, भगवा रंग जो आहे त्याच्यामध्ये आपली सगळी संस्कृती, परंपरा आहे आणि आपलं सगळं मूळ आहे. त्यामुळे मला असं वाटतं की किती असलं तरी झी मराठी ती एक परंपरा टिकून ठेवते कुठेतरी आणि अं, मजा आहे. आणि बोलवल्याबद्दल मी तुमच्या माध्यमातून झी मराठीचे आभार मानतो आणि प्रेक्षकांचे आभार मानतो, कारण की त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकतोय.
कलाकार म्हणून ना प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपली ना एक अशी छान ग्रँड एंट्री अशी असावी, किंवा असं असतं ना की एक हिरो असा बाईकवरून येतो किंवा हिरोईनचे केस बीस उडतात आणि अशी एक वेगळी एंट्री असते. तर बघा, खऱ्या आयुष्यामध्ये कलाकाराच्या पलीकडे जाऊन हार्दिक आणि अक्षया म्हणून तुमची एक एंट्री कशी असते खऱ्या आयुष्यात रोज?
अं, खरं सांगू का, एक साधा हातात हात धरून येणं हेच आम्हाला दोघांना आवडतं आणि अं, खरं तर तेच छान वाटतं. म्हणजे एकमेकांचा आधार असलेलं असं आपल्या बरोबर कोणतरी आपल्या आधाराची व्यक्ती असं वाटतं. त्यामुळे इतकं सिम्पल आम्हाला दोघांना आवडतं की कधीही आम्ही गेलो तरी आमचा हातात हात असतो किंवा मी तिला असं पकडून घेऊन जात असतो. त्यामुळे एक ते तसं आवडतं. हा ठीक आहे, हिरोइझमची एंट्री आपण स्क्रीनवरती करतोच ना, तर
हार्दिक म्हणून कसं वाटतं तुला, म्हणजे तुझी कशी असायला पाहिजे एंट्री?
मला सिम्पल आवडतं कधी. म्हणजे आत्ताही बघितलं असेल नेहमी मी अ, काहीतरी सिम्पल होतं, त्यातही आता वेगळं थोडं करून आलोय. सो मला नेहमी सिम्पल आणि साधंच आवडतं आणि अ, मला असं वाटतं की साधं राहणं आणि प्रामाणिकपणा आपल्या कामात असणं एवढंच अ, महत्त्वाचं आहे. प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते, पण मला असं राहायला फार आवडतं. आणि तुझं मला असं वाटतं की <laughs> आठ नऊ वर्ष ओळखते, त्यामुळे असं काही तुला वेगळं वाटणार नाही किंवा मी वेगळं काही बोलते असं वाटणार नाही.
ऑफकोर्स मी तो तो सगळं बोललाच आहे, <laughs> मम तर मी म्हंटलच आहे, आधीच म्हणलंय, पण अं, मी त्यातल्या त्यात अं, थोडंसं पुश करत असते हार्दिकला की काहीतरी वेगळं कर, काहीतरी वेगळं कर.
मोमोज म्हणशील का?
अदरवाईज तो म्हणला तसं बरोबर आहे की त्याला साधं राहायला आवडतं, बेसिक जे आहे ते, म्हणजे थोडंफार मिनिमलिस्टिक जेवढं त्याला करता येईल तेवढं तो प्रयत्न करतो, पण अदरवाईज तो साधाच आहे जसा आहे तसा. पण हे हे जे काय सगळं मी करते हे मी पुश केल्यामुळे थोडंफार तो करतो.
म्हणजे माझी आयडिया फक्त एवढी होती की मी असं छानसा एक बो घालीन, शर्ट घालीन, ऑरेंज कलरचा बो घालीन, त्याच्यावरती थोडी डिझाईन करून घेईन आणि एक शर्ट घेईन, त्याच्यावरती काहीतरी एम्ब्रॉयडरी करून घेईन आणि पॅन्ट घालीन, बस एवढंच माझं होतं.
ऑरेंज कलरचा.
नाही नाही नाही, नको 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 नको. आणि मग आता कसं झालंय, सासू आणि सून एक झालेत ना, त्यामुळे ते माझ्यावरती जास्त प्रयत्न हो नाही, आता ते एक टीम झालेले आहेत की नाही नाही हार्दिकला वेगळं करू देत काहीतरी, तर त्यातही किती साधं राहता येईल मला याचा मी जास्त विचार करतो.
खूप छान वाटलं गप्पा मारून आणि इकडे मस्त माहोल आहे, त्याच्यामुळे तुम्ही छान जाऊन एन्जॉय करा मस्त. Thank you so much and wish all the very best. आणि लवकर लवकर आमच्या भेटीला आम्ही सगळेजण वाट बघतोय. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.